नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे मोदक पौष्टिक आणि चविष्ट असे बनवणार आहोत. त्यासाठी कढईत 1 चमचा तूप टाकून बदाम कट केलेले आणि 1 चमचा खसखस टाकून 1 मिनिटभर परतून घेतला आहे. गॅस मंद आहे आणि नारळाचा चव टाकून घेतला आहे 2 वाट्या. ओला नारळ आहे, ओल्या नारळाचा पाठीमागचा भाग काढून हा मिक्सरमध्ये मी पल्स मोडवर भरडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लगेच नारळाचा चव बनतो आणि आपल्याला कामही आपलं सोपं होतं. 1 वाटी असा गूळ टाकला आहे, कट करून चिरून घेतला आहे चाकूने आणि हा पण लगेचच मिक्स होतो, म्हणूनच चाकूने एकदम पातळ कापून घ्यायचा, म्हणजे गूळ पण लगेचच नारळामध्ये आपल्या मिक्स होतो. आणि मंदच आच आहे, गॅसची लहान आच आहे, त्याच्यावरच आपल्याला हे सारण ढवळत ढवळत बनवून घ्यायचं आहे तळापासून सारखंच, म्हणजे तळाला लागत नाही. आणि थोडीशी जायफळ टाकली आहे स्वादासाठी, तर विलायची पावडरही टाकू शकता तुम्ही. हे आपलं सारण तयार आहे, तुम्ही बघू शकता गोळा चांगला होतोय आणि जास्त कोरडं पण सारण नकोय, ओलसर पाहिजे आपल्याला. मोदक म्हणजे छान लागतात. तर हे सारण आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहे. मोदकसाठी आपल्याला आवरण बनवायचे आहे. तर 1 कप असं गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव कप असा रवा घेतला आहे बारीक, त्यात चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि 1 चमचा असं तूप टाकलं आहे. ते चांगलं चोळून चोळून पिठाला लावून घ्यायचं आहे आपल्या, म्हणजे मोदक खूप छान होतात. अशा पद्धतीने बनवून पहा एकदा, मोदक खूपच छान होतात. आणि ते पीठ मळण्यासाठी मी पाणी नाही वापरलं, तर दूध वापरलं आहे. तर दूध वापरून नक्कीच बघू शकता तुम्ही एकदा हे मोदक कसे होतात ते. तर दूध वापरून आपल्याला 0.75 कप असं दूध वापरलं आहे, 0.75 ते अर्धा कप असं. आणि हा घट्ट असा पिठाचा गोळा बनवून घेतला आहे, जास्त पण घट्ट नाही, थोडंसं तेल लावून, तेल किंवा तूप लावून आपल्याला हे एक 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटे झाले आहेत. आपण आता हे पीठ बघू, छान असं भिजलं आहे. हे 5 ते 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे भिजवायला फक्त, जास्त वेळ नको. आणि लगेचच मोदक जरी बनवले तरीही चालतील. आता ह्याचे गोळे एकसारखे बनवून घेऊया अशा पद्धतीने, म्हणजे एकसारखे असे मोदक होतात. आणि अशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून झाले की आपल्याला ह्याचे मोदक बनवून घेऊया. मोदक पण आपल्याला हाताने पारी करायची असेल तर अशा पद्धतीने बनवून घ्यायची. 2 बोटाच्या साहाय्याने हा गोळा घेऊन अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मोदकची पारी बनवून घ्यायची, पातळ अशी, जास्त जाड पण नाही बनवायची, म्हणजे मोदक आपले वाफवले तरीसुद्धा जास्त जाड असल्यामुळे खाऊ वाटत नाही. तर पातळ अशी वाटी बनवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता असे दोन्ही बोटाच्या साहाय्याने पातळ अशी आपली वाटी बनवून घेतली आहे. अशा पद्धतीने पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. पाकळ्या जर नीट व्यवस्थित येत नसतील तर एकामेकाला अशा चिटकून ठेवायच्या, म्हणजे पाकळ्या आपल्या मोडत नाहीत. आणि अशा पद्धतीने दोन बोटाच्या साह्याने आपल्याला ह्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत, चिमटीत धरून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने बनवल्यावर ह्या पाकळ्या सोडून घ्यायच्या आणि थोडीशी वाटी आपली पसरवून घ्यायची, म्हणजे ह्यात जास्त सारण बसतं मोदकचं आणि मोदकसुद्धा खायला आणि चवीला खूप छान लागतो. पद्धतीने आपली वाटी मोदकची थोडीशी पसरवून घ्यायची आणि त्यात गोळा असा मोठा घेऊन भरून घ्यायचा. बघू शकता तुम्ही जास्त सारण बसतंय अशा पद्धतीने आणि आपल्या मोदकच्या पाकळ्यासुद्धा मोडत नाहीत. आणि एका साईडने वळवून जरी आपण मोदक वळवून घेतला तरी पाकळ्या राहतात, नाहीतर असं दोन बोटाच्या साह्याने आपण जर गोल गोल फिरवून घेतला मोदक एकदम वरती मिटवून घेतला तरीसुद्धा पाकळ्या राहतात. थोड्याशा जरी किंचित कमी झाल्या तरी आपण बोटाच्या साह्याने अजून एकदा त्या पाकळ्या व्यवस्थित करू शकतो अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला सुबक असा मोदक तयार आहे. तर आपण अजून एका दुसऱ्या पद्धतीने मोदक बनवून घेऊया. पारी बनवता येत नाही कोणाकोणाला बोटांच्या साह्याने, तर इथं आपण लाटून बेलण्याच्या थोडंसं तूप लावून घेतलं आहे, गोळा एक घेतला आहे आणि थोडासा लाटून घ्यायचा आहे पातळ असा, जास्त पण पातळ लाटायचा नाही. ह्या पद्धतीने पुरी एवढाच आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे, सेम पुरी एवढा. आणि त्याच्यावर आपल्याला जर पाकळ्या येत नसतील तर चमच्याच्या साह्याने सुद्धा आपण ह्याला पाकळ्या पाडू शकतो. अशा पद्धतीने खुणा बनवून घ्यायच्या अशा. आणि बघू शकता अशा पद्धतीने चाकूच्या पुढच्या नाही तर मागच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने पाकळ्याची एक खूण बनवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला पाकळ्या बनवताना त्याच्या सोपी अशी ट्रिक आहे ही. तर तुम्हाला आवडली तर ही ट्रिक नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अशा पद्धतीने आपण पाकळ्या बनवून घेऊ शकतो. आणि ही पारी आपली आहे ना जास्त थोडीशी मोठी पण राहते आणि त्यात सारणसुद्धा जास्त बसतं ह्या पद्धतीने जर बनवलं तर. पण जशी सोपी वाटेल तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. पण ह्याच्या पाकळ्यासुद्धा भरपूर अशा होतात आणि ह्या पद्धतीने आपण पाकळ्या जास्त अशा सुबक बनवू शकतो आणि सारणसुद्धा यामध्ये जास्त बसतं, बघू शकता तुम्ही. आणि आपली पारी आपल्याला पाहिजे एवढी पातळ होते आणि मोदक खायला सुद्धा खूप छान लागतो, जाडसर असा लागत नाही. ह्या पद्धतीने पण नक्कीच बनवून पहा. सुबक असा मोदक तयार आहे. सगळे मोदक तयार आहेत आणि ओलसर कापड करून घेतलं आहे चाळणीत आणि पाण्यात बुडवून आपले मोदक ठेवले आहेत, म्हणजे दिवसभर असे लुसलुशीत राहतात मोदक. आणि 15 मिनिटासाठी आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत, जास्त वेळ पण लागत नाही. फक्त 15 मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मोदक वाफवून झाले आहेत आणि किती छान दिसतायत हे मोदक. दिसतायत त्यापेक्षा सुद्धा चवीला सुद्धा छान आहेत. सारण बनवताना फक्त आपलं जास्त कोरडं होऊ नये म्हणून ह्याची काळजी घ्यायची आणि सारण ढवळताना सुद्धा सारखं तळापासून ढवळत राहायचं, म्हणजे आपलं करपत सुद्धा नाही मोदकचं सारण. तर ह्या पद्धतीने मोदक आपले तयार आहेत. मोदक असा कट करून त्यामध्ये तूप टाकून खूपच छान असे चविष्ट असे हे मोदक लागतात आणि शिवाय हे मैद्याचे नसल्यामुळे जास्त पौष्टिक आहेत आणि साखरेऐवजी आपण गूळ वापरल्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा हे मोदक खूप चांगले आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.